जय शिवराय मित्रांनो. आता तुम्ही म्हणता हे पुन्हा आपले सरकार GR, आता हे काय नवीन पुन्हा आपले सरकार. आता सरकार तर आपणच देणार आहे इथं, कारण सरकार वापस बी घेतो तर आपण आणि देतो तर आपणच, कारण लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये आपल्या मनावर आहे, म्हणजे मतदाराच्या मनावर आहे की सरकार कोणतं द्यायचं. आता ते तर आहेच आणि ते आता पुढं होणार आहे, कारण विधानसभेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. पण आजचा महत्त्वाचा विषय असा आहे पुन्हा आपले सरकारचा की मित्रांनो, गावागावात आपले सरकार सेवा केंद्र आहेत. आता पहिलेच इतके सरकार आपले सरकार सेवा केंद्र आहेत की ते बेरोजगार तरुण शिकले सवरले, नोकऱ्या नाही लागल्या, म्हणून आता काहीतरी कामधंदा, मग ज्याला ते कॉम्प्युटरचं ज्ञान होतं त्यांना आपलं ग्रामपंचायतमध्ये आपलं ऑपरेटर म्हणून ते आपले सरकार सेवा केंद्र चालू केलं, काहींना तालुक्याला केले आणि त्यांचा रोजगाराचं साधन एक त्यांनी निर्माण केलं. पण आता हे जे त्याबाबत एक शासनानं GR काढलेला आहे पुन्हा आपले सरकार. तर मित्रांनो, आता हा चांगला तितकाच आहे आणि जे आता सध्याचे आपले सरकार सेवा केंद्र आहेत त्याच्यासाठी वाईट तितकाच आहे. आता तो खरं चांगला आहे का वाईट आहे तुम्हीच कमेंट करून सांगा. आता मित्रांनो, की कागदपत्र कोणतेही आपल्याला काढायचे, कास्ट असेल, उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल, असे जे काही शासकीय कागदपत्र लागतात तर हे आपल्याला आपले सरकार सेवा केंद्रातून काढावं लागतात. आता हे बेरोजगार तरुणांनी आपले सरकार सेवा केंद्र चालू केलेले आहेत सध्या. आता त्यांच्याच इतक्या अडचणी आहेत. आता मी एका आपले सरकार सेवा केंद्रावाल्याशी बोललो, तसं 2-3 जणांना बोललो, पण एकानं मला असं चांगलं स्पष्टपणे सांगितलं की भाऊ याच्यात अशा अडचणी आहेत की हे कागदपत्र ऑनलाईन केल्याच्या नंतर इतक्या सहजासहजी ते प्रमाणपत्र येत नाही, त्याच्यासाठी 2-3 टेबलं असतात म्हणा. आता ते कशा प्रकारचे टेबलं आहेत काय माहीत, पण त्यानं सांगितले की टेबल 1 तिथं साईन करावं लागते डिजिटल, टेबल 2, मग टेबल 3 आणि मग कुठंतरी ते प्रमाणपत्र येतं. अशा पद्धतीनं या आपले सरकार सेवा केंद्रावाल्याला त्या कागदपत्रासाठी प्रयत्न करावे लागतात. त्याच्यात ती वेबसाईट चालत नाही, त्या वेबसाईटच्या अडचणी. आणि महत्त्वाचं आहे की पुन्हा जी वैयक्तिक लॉगिन आहे, म्हणजे हे कागदपत्र काढण्यासाठी कोणत्याच विद्यार्थ्याला असो पालकाला असो ज्याला जे कागदपत्र लागतात त्याला आपले सरकार सेवा केंद्रावर सुद्धा जायची गरज नाही. म्हणजे आपले सरकार ही स्वतःची सुद्धा एक त्यामध्ये लॉगिन आहे की स्वतः आपण रजिस्ट्रेशन करून हे स्वतः सुद्धा कागदपत्र काढू शकतो.
पण त्यामध्ये आपण जर ऑनलाईन केलं, ते आपल्याला डॉक्युमेंट पाहिजे एखादं उत्पन्नाचं प्रमाणपत्र, आपण ते जर ऑनलाईन केलं तर ते तिथं टेबल जे चलते टेबल 1 2 त्याच्यात ते पासच होत नाही. कारण हे माझा अनुभव आहे, मी या अगोदर ते करून पाहिलं पण ते पासच झालं नाही. म्हणजे शेवटी ते आपले सरकार सेवा केंद्रावरच जाणं लागतं. आणि आता हे जे आपले सरकार सेवा केंद्रावाले आहेत हे अडचणीत येणार आहेत. त्याचं कारण असं आहे मित्रांनो, कारण अगोदरच्या ह्याला फक्त शैक्षणिक कागदपत्राचाच जास्त भर आहे, कारण जास्तीत जास्त हे कागदपत्र विद्यार्थ्यांनाच लागतात. मग ते उत्पन्नाचं प्रमाणपत्र असो, डोमेसाईलचं प्रमाणपत्र असो, जात प्रमाणपत्र असतो किंवा ते व्हॅलिडिटी असो, असं कोणतंही जे maha e seva kendra आपले सरकार सेवा केंद्रातून घेण्याचं जे कागदपत्र आहे ते फक्त शैक्षणिक विद्यार्थ्यांनाच लागतं. आणि आता शासनानं GR असा काढलाय की प्रत्येक महाविद्यालयात एक आपले सरकार सेवा केंद्र द्यायचं. आता जर maha e seva kendra आपले सरकार सेवा केंद्र प्रत्येक महाविद्यालयात दिलं तर मग जे आज बेरोजगार तरुण आपला रोजगाराचं साधन करून जे बसलेत आपले सरकार सेवा केंद्र टाकून, यांच्याकडे जाणार कोण? कारण महाविद्यालयातच झाल्यावर जवळपास विद्यार्थ्यांना शैक्षणिक कागदपत्रासाठीच हे म्हणजे ॲडमिशन घेण्यासाठी किंवा पुढील शिक्षणासाठी स्कॉलरशिपसाठी कागदपत्र लागतात. आणि ते महाविद्यालयातच जर आपले सरकार सेवा केंद्र झालं तर या आपले सरकार सेवा केंद्रावर बेरोजगारी येणार का नाही भाऊ? मग आता येणं काय करायचं? मग येणं काय आता फवारे मारायला जायचं, सोयाबीन काढायला जायचं का? मग याच्यावर उपासमारीची येणार. आणि येरी पहा तुम्ही, हे काय लय मोठ्या घरचे पोरं नाहीत, गोर गरीब घरचे पोरं हे आपल्या बेरोजगारीचं साधन करायले. आणि आता हे आपले सरकार सेवा केंद्र जर महाविद्यालयात दिलं मग याच्याकडे काय राहणार? बरं याच्यात काय त्याला काय लय कमी नाही. कोणतं आपले सरकार सेवा केंद्र जा, त्याच्याकडे भले कागद पाडलेले, त्याचं ते CPU असतं, त्याच्या ते टप्पर त्याचं खोकं काढलेलं खुलं, इकडून तिकडून पिना खोसलेल्या, इकडून कॅमेरा, इकडून वायर, असं गर्दाळलेलं असतं. लय काय पॉश नसतं. जर त्याला खरंच त्याच्यात लय उत्पन्न असतं तर त्यानं लय पॉश केलं असतं. पण ते कोणतं आपले सरकार सेवा केंद्र माझ्या तरी पाहण्यातले आलेले सगळं गर्दाळलेले असतात, गर्दा गुर्दा पडलेला असं, म्हणजे त्याच्यावर त्याचं ते पोट भरतेत कसं तरी. आणि आता हे महाविद्यालयात देणार म्हणल्यावर त्याच्यावर बेकारीची वेळ येणार आहे. आणि त्याच्यात ती वेबसाईट पुन्हा चालत नाही. त्याला कागदपत्र काढणारे इतके बेजार करतात की ती वेबसाईट चालत नाही 8-8 दिवस. मी म्हणतो जात प्रमाणपत्र काढायला तर तो आपले सरकार सेवा केंद्रावाला म्हणला की 3 हप्ते महिना जात प्रमाणपत्र काढायला लागतात. आता शासनानं तर सांगितलं की 15 दिवसात कोणतंही कागदपत्र निघायला पाहिजे, मग एक एक महिना जात प्रमाणपत्र काढायला लागतंय. अशा परेशानीत हे पोरं काम करीत आहेत, आपले सरकार सेवा केंद्राच्या माध्यमातून सेवा देतात आणि आता हे पुन्हा महाविद्यालयात देणार आहेत. मग आता यांच्यावर बेरोजगारीची वेळ येणार का नाही?
बरं, मी म्हणतो त्यापेक्षा ती सेवा सुधारायला काय हरकत आहे? जर आपले सरकार लॉग इन ही वैयक्तिक आहे, मग वैयक्तिक एखाद्यानं जरी ऑनलाईन केलं तर त्याचं सुद्धा मिळायला पाहिजे, ते का मिळत नाही? हा सुद्धा महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि आता त्याच्यातच शासनानं GR काढला मित्रांनो, राज्यातील महाविद्यालयात आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्याबाबत. आता त्यामध्ये असं दिलंय, शासन निर्णय राज्यातील ज्या ज्या महाविद्यालयाकडून आपले सरकार सेवा केंद्र सुरू करण्याबाबतची मागणी करण्यात येईल त्या त्या महाविद्यालयांना उपरोक्त संदर्भातील क्रमांक 1 मधील 19/1/2018 रोजीच्या शासन निर्णयातील, म्हणजे 2018लाच काढला होता हे शासन निर्णय, तरतुदीस अनुसरून आपले सरकार सेवा केंद्र मंजूर करण्यास शासन मान्यता देण्यात येत आहे. महाविद्यालयातील आपले सरकार सेवा केंद्रास मंजुरी देताना संबंधित जिल्हाधिकारी यांनी संबंधित जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या सल्ल्याने आवश्यक ती कार्यवाही करावी. तसेच सदरील कार्यवाही करताना महाराष्ट्र माहिती तंत्रज्ञान महामंडळ मर्यादित म्हणजे MahaIT Mumbai यांच्याशी तांत्रिक सहाय्य करता समन्वय साधावा. अशा माध्यमातून हे आता महाविद्यालयातच आपले सरकार सेवा केंद्र होणार आहे. आता त्यामध्ये एक थोडी विद्यार्थ्याची सोय होईल, कारण कागदपत्र तिथूनच काढायचं आणि तिथंच ॲडमिशन घ्यायचं. पण हे जे आपले सरकार सेवा केंद्र जे टाकून बसले, मग याच्यावर बेरोजगारीची येळ येणार नाही का? मग तुम्हाला हा शासन निर्णय खरंच चांगला वाटतो का हे आपले सरकार सेवा केंद्रावाल्यावर बेरोजगारी येईल म्हणून वाईट वाटतोय? नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.